तर नमस्कार मित्रांनो, आपल्या अजून एका नवीन नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आज आहे ना आपल्या माझ्या बिल्डिंगमध्ये म्हणजे लहान लहान मुलं राहतात, तर त्यांना माझा बड्डे होता त्या दिवशी, तर त्यांना पार्टी पाहिजे. तर हे बघा सर्व आले पार्टीला. <laughs> ते काय बोलतात की दादा आम्हाला काही दे पार्टी, म्हणजे मी आणणार आहे पावभाजी. आणि ते काय बोलतात जरा पावभाजी खाल्ल्यानंतर थोडासा थम्सअप पाहिजे पियाला. आणि ते काहीतरी बनवणार आहेत.
मोजिटो.
काय बनवणार आहात?
मोजिटो.
ते काय मोजिटो वगैरे काहीतरी आहे, ते बनवणार आहे स्वतः काहीतरी. आता पुढे व्हिडिओमध्ये बघूया. बनवशो ना तुम्ही?
मी बनवणार, मी मी मी
आणि मला रिषभ रिषभ काय बनवणार?
मी हा, मी पण बनवणार.
बनवणार ना? ओके हां. आणि आता आपण आता पावभाजी आणायला जाऊया, तुम्हाला कंटिन्यू दाखवतो आपला ब्लॉग, भेटूया.
हे बघा, हे बघा. येडे.
आपल्या गिरगावमध्ये हा मनोहर पावभाजीवाला आहे, तर आपण इथे आलोय पावभाजी घ्यायला. बघा रिषभ आपला घेतोय पावभाजी. भाजी आपली घेऊन झाले, दाखव. नाही ना, हे बघा आपण भा भाजी वगैरे आणले, पाव आणलेत.
हे बघा.
पाव हे जास्त खाणार आहेत पाव, हे बघा. तर आता आहे ना सर्व आपण ही भाजी आहे ना, आता आपण सर्व हे काढतायत ही लोक, हीच सर्व करणार आहेत.
वाले नाही, तुम्ही मला
मी फक्त बघणार, ही फक्त करणार सर्व. बघूया काय करतात ती लोक.
आता मोजिटो स्टार्ट करूया.
हॅलो.
हा, हे लोक हलवे
पहिले ना पहिले भाजी बाहेर काढा, नंतर काय तो तुम्ही ज्यूस बनवणार आहे तो बनवा.
तू हा, मी मधला दादा आणि हा आहे.
काय?
घ्या घ्या वरती घे, वरती घे, तिथे किचनवर घे, घ्या वरती.
तू नाही. मला पण आहे.
हे तुम्ही तिकडे बसा जाऊ सर.
आम्ही पहिला मी टाकतो.
चला निघा तुम्ही तिघं.
चल, लहान लहान मुलांनी पुढे जा.
ए तू उठला.
अरे बाबा, मोजिटो
सर्व मल्हार आणि आपला रिषभ आहे ना, हे पावभाजी काढतायत सर्व आहेत ना, तेच करणार आहेत, फक्त मी बघणार आहे काय करतात. आणि इकडे हे चॉकलेट काय ज्यूस बनवाय फोडतायत.
हा तोंड लावलं.
हे बघा सर्व पावभाजी काढतायत हे सर्व, आणि हेच करणार. मित्रांनो आता आहे ना हे काहीतरी ज्यूस बनवणार आहेत. हे बघा हे काहीतरी, हे बघा हे काहीतरी थम्सअप बनवून काहीतरी ज्यूस बनवणार आहेत.
हे बघा, स्प्राईट आहे.
ह्याचा
ह्याचा आता आता आपण मोजिटो बनवूया.
काय बनवतोय?
मोजिटो बनवायचा आहे.
मोजिटो बनवतायत. हे बघा आता काय ते पल्स चॉकलेट आहे ना, त्याचं काहीतरी करतायत.
जलजीरा.
आणि जलजिरा ते काहीतरी करणार, आपण बघूया. चालू आहे मित्रांनो. आणि हा रिषभ बघताय फक्त काय करतायत हे बघा.
मी पण काम.
हा रिषभने पावभाजी वगैरे काढली आणि हे आता सर्व,
हे इथं मोजिटो बनवणार, मी तिथे पाव बनवणार.
आणि मल्हार बघा काय मेहनत घेतोय.
हॅलो.
हा बोला.
आहे ना, हे बघा हे काय बनवत आहेत आता बघूया आपण. हे सोडा काय टाकणार आहेत काय आणि काय त्यांचा त्यांनाच माहिती.
जरा आपण बर्फ पण घेऊ.
अजून काय बर्फ बर्फ नंतर टाकू ना, बर्फ लास्टला टाकूया. हा हे बघा आता हे काय टाकतायत आतमध्ये. हे हलवू नका, ते हे होतील, हे वरती येईल. सर्वांनीच करू ना.
हे काय दाखवला नाही मला
<laughs>
एक साथ हे हात कर बाजूला.
हे बघा काहीतरी बनवत आहेत.
माझं माझं नाव बोलत.
<laughs> या बघा आयांच्या उघडत नाही, <laughs> खोलत नाही.
बघा.
हे बघा काय बनवतायत, हे बघा सोडा काय टाकतायत आणि काय आणि काय.
अरे दे माझं आहे, माझं आहे. अरे मी बोल बोल.
आणि हा बघा
ए हे बघा, इथे सोडा पुस्तक भरलेला आहे गोला या.
तर हे बघा ह्यांचा काय चालू आहे इथं काय माहिती, काय पुदिना टाकतायत काय आणि काय.
अबे उलट्या.
हा लिंबू पिलताय तर रिषभ फुल बच्चा पार्टी काय.
हा ते सगळं चॉकलेट वरती आलं. शबास आयान. एक एक काय काढत बसलाय, काढ ना.
त्या आतमध्ये पल्स चॉकलेट आहे ती वरती येईल.
अरे दे.
हा
अरे असं करू नको घे.
अरे मंदा येडे.
थांबे नको तसं नको,
आबा का काय येडा.
हे दादा आता सगळ्यात चिकट.
तू साईडला हो तिकडून. आता हे बसलेत, आता हे पावभाजी मम्मी हे ना वाढते.
हे बघा, आम्ही ते दिशा
आणि हे तो काय तो बनवलाय काय तुम्ही?
मोजितो.
हा तो कधी पिणार?
नंतर लास्ट एकदम नंतर आरामात.
म्हणजे लास्टला आरामात पचन व्हायला.
हा त्याच्यात जलजिरा टाकलाय.
पावभाजी म्हणजे पा काय टाकलाय
जलजिरा.
आतमध्ये ठेव ना, फ्रीजात ठेव ना.
जलजिरा. हे दादा नाही.
काय, कसा जलजिरा?
जलजिरा.
<laughs>
जलजिरा.
ना आता बटर बटर टाकते.
कांदा. ए भाई जाण ते. अरे कांदा इथे पण पाहिजे.
हे दे, मी इथे देता कांदा सर्वांना.
हे लिंबू पुढे दे बाबा.
लिंबू देता मी तुम्हाला, घ्या.
टोमॅटो दे रिशा. हे पुढं कर यार. बटर मारलाय.
तर मित्रांनो ना बघा त्यांनी सर्व काय केलंय, काय तो ज्यूस वगैरे कॉकटेल वगैरे काय बनवलाय आणि आता ते बसलेत खायला.
हे पाव किती कोण कोण खाणार आहे? सहा. थांबा.
हे बघा
एका साईडला.
या मला पाहिजे
लिंबू.
लिंबू.
प्रत्येकी आधी तीन तीन घ्या.
हे साक्षी त्याला बटर नाही दिला शौर्यला?
दे बा मम्मी देते.
हा हे बटर खाऊन झाडा नको ए रिषभ.
बाय रेडी. अमूल दूध पीता है ऋषभ.
सुरुवात झाली जेवायला. हे कशाबद्दल पार्टी आहे?
दादाच्या बर्थडे.
<laughs>
विराटच्या घरी नाचायला जा.
बर्थडे आहे भावाचा दादा.
बायका म्हणते
हे लिंबू पाहिजे तुम्हाला पिलायला?
बर्थडे आहे भावाचा. गांधीजीच्या बर्थडेला लावलेला पावभाजी. ए मला दादा, हे सगळ्यांच्या पावभाजी म्हणजे माझा डोका शोधा.
तू इथून मला भर ना, मग मी देता त्यांना एक. शोधणार काय?
तर मित्रांनो हा रिषभ आहे ना बटर एवढा खातोय ना, आणि तो बघा कसा आहे बघा बटरासारखा.
अंडा हो सुंदर.
रिषभ तो आहे ना मेंटेन ठेव बॉडी.
पावभाजी मध्ये बटर पाहिजे.
काय
चम्मच हा दिसतो बोलला.
सारखी बडबड चालली आहे त्यांची, बडबड बच्चा पार्टी.
ओय बटर.
हे बघ बटर माझ्या बाजूला पाहिजे.
इथे विराज काय ना काहीतरी जादूगिरी आणि फालतूगिरी करतोय.
बरोबर. फालतू.
राहील कुठे गेला?
राहील तुला सोडून बा आम्ही खातोय. बरं झालं तू नाही आला, नाही तर अर्ध्या माणसांचं जेवण संपलं असतं.
ए,
मल ए मल्हार, पाणी नको पिऊ भाऊ, पावभाजी का?
हा हा
एकदम फालतू.
ते फोटोमध्ये राहण्यापेक्षा पण फालतू आहे.
नुसती ह्यांची बडबड बस.
बादोबदी बादोबदी.
आया तुला तर जास्त उचलीन आणि म- लड्डू मुक्तानम करीन हा.
हा दे.
अ, करू दोन.
बघा आता इथे दोघांचे भांडणं झाले, जो जिंकेल त्याला एक पाव एक्स्ट्रा.
हे बघा पावभाजी जास्त झाली आपल्या ह्याला. ह्याचं नाव काय?
अरे
आयांना जास्त. <laughs> त्यांनी सहा पाव, ह्यानी आठ पाव आणि ह्यानी ह्याचा पोट होय चार पाव खाल्ला आणि मल्हारनी मल्हारनी पण आठ पाव ना मल्हार. हा, आणि आपला ह्याचं नाव काय ह्याचं?
शौर्य.
शौर्य. शौर्यानी चार पाव खाल्ला आणि हा आमचा पदरत, ह्यानी किती सात, गपचूप बस, चार पाव खाल्ले, चारच पाव खाल्लेत.
नाही एक
इथे रेकॉर्ड आहे बघा, ह्यानी रेकॉर्ड तोडलाय बघा ह्यानी, रिषभ आणि मल्हारनी. ना निसा पाणीच पितोय हा बघा. आणि आपल्याला काय प्यायचंय?
मोजितो.
हा बघा, हा काय बनवलं नाही, पुदिना वगैरे टाकून हे झाले. आता जेवण झालं यांचं सर्व. आणि रिषभ बिशप नाही ना आता आहे ना, हे बघा सर्व पावभाजी वगैरे खाऊन झाली. आणि आता हे
आणि हा आपला लेट करंट आहे
हा लेट आला इकडे रुद्र. आणि आता हे काय पिताय, काय ह्याला बोलतात, मला विसराय होतं काय बोलतात त्याला सारखं सारखं.
मोजितो.
थांब हे थांब मल्हार थांब, एक हे लागतोय काय चांगला मल्हारनी पण
मस्त आहे.
पल्स अख्खा क्लिअर होतलाय. पडलं ना मला.
हे बघा, हे नाही पण चांगला लागलाय, मी ट्राय केला, मी ट्राय केला.
या गाईस केला.
तर मित्रांनो आहे चांगला आहे, चांगला आहे, तसं चांगला आहे. बघूया आता.
मला
मी पण पि पियालो, थोडा पियालो.
खरंच मस्त आहे.
साक्षी चांगला आहे काय?
हो.
साक्षी पण बोलते चांगला आहे. आणि मम्मी पण, मम्मी आता पिते. मम्मी सांग, मल्हारनी बनवलंय, मल्हार चांगला आहे बोलतात. आणि तुझे हे मित्रच नाही बोलतात चांगला.
मल्हारला क्रेडिट हे जातो, हे जातो.
तर मित्रांनो आहे ना पार्टी झाली आता या लहान मुलांची, म्हणजे माझ्या वाढदिवसानिमित्त दिली त्यांना पार्टी, त्यांना दिली. आणि आपला मल्हार सांगेल आपली पार्टी कशी झाली. मल्हार सांग, आणि काय सांगशील आपल्या चॅनलबद्दल?
एकदम मस्त झाली पार्टी. दादाच्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि दादाच्या चॅनलचं नाव Pappu Bhogal आहे.
आणि आपला
आणि लाईक करा जर तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा
सगळ्या मित्रमैत्रिणींना शेअर करा.
आणि कमेंट.
आणि काय बोलशील विराज आमच्या गावाला काय बोलशील, काय बोलशील, काय बोलशील?
बेल आयकॉन. अरे पागल, तुला बेल आयकॉन.
अरे तुला बोलायचं ते.
चला बाय बाय.